शिरपूर तालुक्यातील दहिवद येथे पस्तीस वर्षीय युवकाचा एकोणावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी साडेसहा वाजच्या सुमारास संशयास्पद अवस्थेत मृतदेह आढळून आला. विनायक काशीनाथ पाटील, वय पस्तीस, राहणार दहिवद, तालुका शिरपूर असे मृताचे नाव आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार विनायक पाटील हा मंगळवारी दुपारी बारा साडेबारा वाजच्या सुमारास गावाजवळ असलेल्या शेतात गेला होता. बराच वेळ होऊनही तो घरी परतला नाही. तसेच मोबाईलही बंद येत असल्याने नातलगांनी त्याचा शोध घेतला असता गावातील विश्व मानव रुहानी केंद्रासमोर लहान चारीमध्ये तो बेशुद्ध अवस्थेत आढळून आला. विनायक पाटील यास बेशुद्ध अवस्थेत शहरातील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले असता डॉक्टर राहुल लांबोळे यांनी विनायक पाटील यास मयत घोषित केले. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी रुग्णालयात धाव घेतली. तसेच नातलग व मित्रपरिवाराने गर्दी केली. दरम्यान दोन दिवसांपूर्वी गावात त्याच्याशी एकाने वाद घातला होता. त्यातून हा घातपाती मृत्यू घडवून आणल्याचा संशय नातेवाईकांनी व्यक्त केल्याने पोलिसांनी काल एकाला ताब्यात घेतल्याची सूत्रांनी माहिती दिली. मंगळवारी रात्री उशीर झाल्याने बुधवारी सकाळी मृतदेहाची उत्तरीय तपासणी सुरू असून पोलिसांकडून पुढील कारवाई सुरू आहे.